नमस्कार, A B S न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर येथे विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञानाची माहिती होऊन बुद्धिमत्ता वाढावी तसेच गणित विषयाची आवड निर्माण व्हावी व आकडेवारी कळावी या उद्देशाने येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बाल आनंद मेळावा उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात सहभागी विद्यार्थ्यांनी विक्रीसाठी लावलेल्या विविध पासष्ट स्टॉलमधून सुमारे एक लाख पन्नास हजार रुपयांची उलाढाल झाली असल्याची माहिती मुख्याध्यापिका संगीता शेटे यांनी दिली. यावेळी विद्यार्थ्यांनी भाजीपाला विक्रीसाठी आणला होता. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिकणारा विद्यार्थी हा संपूर्ण ग्रामीण भागातील असून बहुतांशी मुले ही सर्वसामान्य कुटुंबातील आहेत. विद्यार्थ्यांच्या दैनंदिन जीवनातील मनावरील असलेला अभ्यासक्रमाचा मानसिक ताण दूर करून विरंगुळा मिळावा व त्यांच्यातील कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने दरवर्षी आनंद मेळाव्याचे आयोजन केले जाते, असे सहशिक्षक नारायण गोरे यांनी सांगितले. या मेळाव्यासाठी गावातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ, पालकवर्ग व विद्यार्थी.